Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
वंचित बहुजन आघाडीचा! बाबासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो! मुक्त करो भाई, मुक्त करो! मुक्त करो भाई, मुक्त करो! वंचित बहुजन आघाडीचा! बाळासाहेब, तुम आगे बढ़ो! तुम आगे बढ़ो! डॉक्टर महाबोधी महाविहार मुक्त! महाबोधी महाविहार मुक्त! कोणती लाईन लढा हो, विजय असो.
आपण बुद्धगया या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी की महाबोधी बुद्ध विहार ह्याचा मुक्ती आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनामध्ये येण्यासाठी आता महाराष्ट्रातून अनेक अनुयायी या ठिकाणी येत असताना दिसत आहेत. कालपासून, म्हणजे कालपासून आणि आज 2 दिवस इथं वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी इथं या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुक्कामी आहेत. 2 दिवसापासून त्यांनी या ठिकाणी थांबून या भंतेंना आपलं समर्थनही दिलेलं आहे आणि पाठिंबा दर्शवलेला आहे. आता आपल्यासोबत हे हिंगोली महाबोधी विहार मुक्ती आंदोलन म्हणून वंचित बहुजन महिला आघाडी व वंचित बहुजन कामगार आघाडी जिल्हा हिंगोली, मराठवाड्यातील, या महाराष्ट्रातील मराठवाड्यातील हिंगोली येथून हे अनुयायी आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया, आपण इथे आलात, काय उद्देश आहे तुमचा आणि काय म्हणणं आहे तुमचं?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी वंचित बहुजन आघाडी च्या वतीने हिंगोली येथून वंचित बहुजन कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष मुकुंद करवंदे, त्याचबरोबर या ठिकाणी वंचित बहुजन महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष प्रभाताई खंदारे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी जवळपास 500 हिंगोली येथून कार्यकर्ते, महिला उपस्थित झालेले आहोत. आमची या ठिकाणी एकच मागणी आहे की महाबोधी महाविहार जे आहे ते ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे आणि या महाविहारावरती जो 1949चा जो ऍक्ट लावलेला आहे तो ऍक्ट तत्काळ रद्द झाला पाहिजे. भारतीय संविधानाने दिलेला स्वातंत्र्याचा अधिकार, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार हा बौद्धासाठी सुद्धा लागू झाला पाहिजे. सर्व धर्मांच्या लोकांना, मुस्लिम असेल, हिंदू असेल, त्यांना त्यांच्या धर्माचं पूजा अर्चना करण्याचा अधिकार आहे. मस्जिदीवरती मौलाना आहे, हिंदू धर्मावरती हिंदू ब्राह्मण आहेत, मग बौद्ध धर्मावरती या ठिकाणी महाबोधी विहारावरती हिंदू धर्मीय ब्राह्मणांचा ताबा का? हे अतिक्रमण का? हे अतिक्रमण लवकरात लवकर हटवा आणि बौद्ध धर्माला न्याय द्या. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मानवतावाद जोपासणाऱ्या तथागत बुद्धाचा जो विचार आहे तो मानवतावादी विचार आहे, या जगातील पूर्ण मानवाला तारणार आहे, त्या विचाराला स्वातंत्र्य द्या. या पद्धतीची आमची मागणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात आज आम्ही आंदोलनासाठी या ठिकाणी उपस्थित झाले.
ते काय म्हणणं आहे तुमचं?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आम्ही हिंगोली जिल्ह्यामधून कामगार युनियनचे जिल्हा अध्यक्ष मुकुंद करवंदे व महिला आघाडीचे जिल्हा अध्यक्ष मी स्वतः आणि अनेक तालुक्यामधून महिला इथं उपस्थित झालेल्या आहेत. या बौद्धगयामध्ये येण्याचं आमचं एकमेव कारण आहे की गेल्या 133 वर्षापासून हा लढा सतत चालू आहे की आम्हाला आमचं बौद्ध विहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्या. इथं हिंदूला अनेक मंदिरं आहेत, परंतु ते ज्याच्या त्याच्या ताब्यात आहेत. शीख असो, त्यांचं चर्च त्यांच्या ताब्यात आहे, हिंदूचं मंदिर असेल त्यांच्या ताब्यात आहे, मुसलमानाची मस्जिद असेल त्यांच्या ताब्यात आहे, परंतु या देशामध्ये एकमेव बौद्ध विहार आहे ते इथल्या बौद्धांच्या ताब्यात नसून इथल्या हिंदूंच्या ताब्यात आहे आणि हिंदूंना त्याचा तात्काळ ताबा सोडावा आणि जे भारतीय संविधानानुसार जे स्वातंत्र्याचा अधिकार आहे सर्वांना, तो अधिकार तात्काळ लागू करावा, हीच मागणी घेऊन आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. ही मागणी आमची जोपर्यंत मान्य करणार नाही बिहार सरकार, तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही, आमचं आंदोलन संपणार नाही. आमचं आंदोलन हे इथून पुढं आमचं आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचं होईल आणि याला इथलं बिहार सरकार म्हणजे जबाबदार राहील. आमचं आंदोलन आम्ही कदापि थांबणार नाही आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हा लढा चालूच ठेवू, एवढं सांगून सर्वांना मी जय भीम करते.
आंदोलन एवढ्यावर न थांबता आंदोलन तीव्र होईल, कारण हे जे जोपर्यंत महाबोधी मुक्त होणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही अशा भावना या आंबेडकरवादी अनुयायांच्या मध्ये आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी तीव्र अशा भावना होत आहेत. सम्यक न्यूज लाईव्ह साठी मी विजय निलंगेकर, जय भीम.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.